गजानन महाराजांच्या पालखी सोहळ्याचे अरोली भांडेवाडी परिसरात भक्तिमय वातावरणात स्वागत. नागपूर टाळ मृदुंगाचा निनाद, ज्ञानबा तुकारामाचा अखंड नामघोष, गजानन महाराजांचा जयघोष, भजनांची मांदियाळी अशा भक्तिमय आणि मंगलमय वातावरणात शेगावच्या श्री गजानन महाराजांचा पालखी सोहळा अरोली भांडेवाडी रविवारी सकाळी दाखल झाला. या पालखीचे उत्साहाने स्वागत केले. पंढरपूरच्या वारीसाठी बुलढाणा जिल्ह्यातील शेगावच्या श्री गजानन महाराजांचा पालखी सोहळा ऊन वारा अंगावर झेलत मजल दरमजल करीत सकाळी कोदा मेंढी मार्गे अरोली भांडेवाडी परिसरात पालखी आली. पालखीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. श्री गजानन महाराज संस्थानचा मानाचा गजराज, टाळ मृदुंगासह भजन व भक्तगीतांचा भक्तिगीतांचा निनाद, विठ्ठल रखुमाई, ज्ञानेश्वर तुकाराम, संत गजानन महाराजांच्या नामाचा गजर, सोबत शेकडो वारकरी व फडकऱ्यांची शिस्तबद्धता, विशेषतः भागवत धर्माच्या उंच फडकणाऱ्या पताका यामुळे सारे वातावरण भारावून गेले होते. हळूहळू चालत आणि भाविकांचे स्वागत स्वीकारत हे पालखी सोहळा समोर चालत होता. चैतन्येश्वर शिव पार्वती मंदिर येथे अल्पोहाराची व्यवस्था करण्यात आली आहे. बेधडक 24 तास न्यूजकरिता अनिल वाघाडेसोबत विदर्भ संपादक विजय चिलकुरी, नागपूर.
सता संताची संगती कळो येईल कमळापती या उक्तीप्रमाणे दरवर्षी अनेक 8 वर्षापासून कोदामेंढीपासून तारसा गजानन मंदिरमध्ये हा प्रवास नित्य नियमाने सातत्याने चालू आहे आणि सदाही सातत्याने गजा महाराजांच्या कृपेने चालू असतो, राहणारच. कारण संतांची कृपा असल्याशिवाय कोणीच काही करू शकत नाही. अनेक महाराजांच्या अमाप कृपा येथील सर्व ग्रामवासियांवर सातत्याने चालत येते, म्हणून हे कार्य अति क्रमाक्रमाने बढत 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 जाय या युक्तीप्रमाणे वाढत वाढत चाललेले आहे. कारण एक पाऊल जर त्या संतांच्या सानिध्यात चाललं, नाम घेता वाट चाली यज्ञ पावला पावली आणि पावला पावलावर यज्ञाची पुनरावृत्ती होते. म्हणून सर्वांनी या पालखीच्या सानिध्यात आनंद घेत आम्ही दरवर्षी महाराजांच्या सानिध्यात पालखी समवेत जात असतो.
जोरात.
श्री संत गजानन महाराज की जय. ही आज 10वा वर्ष श्री 8वा वर्ष श्री संत गजानन महाराजाची पालखी कोदामेंढी ते तारसा जात असते. तर आम्ही भांडेवाडीच्या वतीने या ठिकाणी भव्य दिव्य स्वागत सत्कार करून पालखीचे आणि भक्तांचे सर्व सत्कार केले जाते आणि महाप्रसादाचे वितरण या ठिकाणी दरवर्षी होतो. अशाच भाविक मंडळी गजानन महाराजाच्या पालखीत नेहमी सदैव जुळत राहो, हीच आमची श्री संत गजानन महाराजांच्या
ही सेवा करण्याची संधी लाभो.
अशी सेवा करण्याची संधी आम्हाला नेहमी नेहमी लाभो, हीच आम्ही गजानन चरणी प्रार्थना करतो.